काढलेला आहे आणि शेतकऱ्यांचा मुद्दा घेऊन त्यांनी सरकारला टार्गेट केलं. कर्जमाफी वगैरे द्या.
मी मागे बोललो, उद्धव ठाकरे रस्त्यावर आले, मी त्यांचं अभिनंदन केलं.
50,000 रुपये.
जेव्हा ते मुख्यमंत्री होते, जेव्हा त्यांच्या हातात सत्ता होती, महाविकास आघाडी होती, ते घराच्या बाहेर कधी निघले. आज ते रस्त्यावर येतात आहे, त्यांना दिसेल की महायुती किती चांगल्या पद्धतीने काम करते आहे. जे शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटी रुपयांचं पॅकेज देवेंद्रजींनी आणि आपल्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिलं, अजितदादा, एकनाथरावजी शिंदे, असं पॅकेज इतिहासात कधी महाराष्ट्रात सरकारात कोणत्याही सरकारने दिलेलं नाही. आणि इतक्या चांगल्या पद्धतीनं पॅकेज दिल्यानंतर शेतकरी आज बिनधास्त झाला आहे की आपल्या संकटात आपल्या पाठीशी सरकार ताकदीनं उभा आहे. मग आता काहीतरी नाटकं करायचे इलेक्शनच्या समोर, म्हणून उद्धव ठाकरे असे रिकामे धंदे करतात आहे. आणि त्याही अशा मूर्ख सल्लागार संजय राऊत सारखे जे सल्लागार आहेत त्यांच्या सल्ल्यावर त्यांना रस्त्यावर यावं लागतं. पण रस्त्यावर ते आले आहेत, त्यामुळे त्यांचं अभिनंदन. कधीतरी ते चांगले कामं पाहतील आणि कधी त्यांची बुद्धी जागेवर येईल.
सामना.